Hello friends, welcome in Sahaj Shikshan. तर विद्यार्थ्यांनो, आपण आठवीचा सामान्य विज्ञान हा विषय बघत आहोत. त्यामधला 16वा जो धडा आहे प्रकाशाचे परिवर्तन, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पहिला बघूयात. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ, सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला म्हणतात. तर आपल्याला रिकामी जागा भरण्यास सांगितलेला आहे. उत्तर बघा, सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला स्तंभिका म्हणतात. प्रश्न आ, लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे परावर्तन असते. तर याचं उत्तर, लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे अनियमित परावर्तन असते. कॅलिडोस्कोपचे कार्य गुणधर्मावर अवलंबून असते. तर याचं उत्तर, कॅलिडोस्कोपचे कार्य परावर्तित प्रकाशाचे परावर्तन या गुणधर्मावर अवलंबून असते. दुसरा प्रश्न, आकृती काढा. काय आकृती काढण्यास सांगितलेलं आहे बघा. दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी 90 अंश, या ठिकाणी 90 अंशचा कोन करतात. एका आरशावर आपाती किरण 30 अंशचा आपतन कोन करत असेल तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. या ठिकाणी 90 अंश आहे, या ठिकाणी 30 अंश असा आहे. ठीक आहे, तर दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग, तर हे हा आहे M1, हा आहे M2, जे की इथं दिलेलं आहे हे काय आहेत, आरसे आहेत. ठीक आहे, हे दोन आरसे यांचा हा परावर्तित पृष्ठभाग आहे. तर एका आरशावर आपाती किरण 30 अंशचा आहे, तर इथे हा जो आहे हा येणारा 30 अंशाचा कोन आहे, तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. तर इथून हा इथे जाईल आणि इथून हा 60 अंशावरती जाईल, तर त्याचा हा झाला परावर्तित किरण. तर पहिल्यांदा इथे काय दिलेलं आहे बघा, A to B हा आहे पहिल्या आरशावरील आपाती किरण आणि C to D हा आहे दुसऱ्या आरशावरून परावर्तित झालेला किरण. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही आकृती असणार आहे. प्रश्न तिसरा, आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल? ठीक आहे, तर चला याचं उत्तर बघा. खोलीत अंधार असल्यामुळे वस्तूपासून किरणे निघत नाहीत व ती आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्यामुळे अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्ट दिसत नाहीत. तर हे आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढील प्रश्न चौथा, नियमित व अनियमित परावर्तन यामधील फरक लिहा. तर चला फरक बघूया. नियमित परावर्तन, सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास नियमित परावर्तन म्हणतात. अनियमित परावर्तन, खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. सेकंड, समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपतन कोन समान मापाचे नसतात व म्हणून त्यांचे परावर्तन कोनही समान नसतात. तिसरा बघा फरक, नियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होते. आणि तिसरा यातील अनियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाही. आणि हे त्याच्या दोन्हींच्या आकृती आहेत. ही आहे नियमित परावर्तनाची आकृती आणि ही आहे अनियमित परावर्तनाची आकृती. तर आकृती सुद्धा तुम्ही काढायची आहे. प्रश्न पाचवा, खालील संज्ञा दर्शवणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा. पहिला आहे आपाती किरण, म्हणजेच काय हे बघा, जे प्रकाश किरण कोणत्याही पृष्ठभागावर पडतात त्यांना आपाती किरण किंवा इन्सिडेंट रे म्हणतात. दुसरा आहे परावर्तन कोन, त्याची संज्ञा बघा, परावर्तित किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनाला परावर्तन कोन म्हणतात.
आता स्तंभिका म्हणजे काय? आपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणारी रेषा म्हणजे स्तंभिका. आपात बिंदू. आपाती किरण पृष्ठभागावर ज्या बिंदूवर पडतात त्या बिंदूला आपतन बिंदू म्हणतात. आपतन कोन. आपाती किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनाला आपतन कोन असे म्हणतात. परावर्तित किरण. पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या, या ठिकाणी फिरणाऱ्या आहे, किरणास परावर्तित किरण म्हणजेच रिफ्लेक्टेड रे म्हणतात. प्रश्न सहावा, खालील प्रसंग अभ्यासा. तर काय प्रसंग आहे बघा. स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नांच्या उत्तरातून प्रसंगामधील स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांगा. त्यातील अ, प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? तर त्याचं उत्तर आहे होय. प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा संबंध आहे. प्रश्न आ, यातून प्रकाश परिवर्तनाचा कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात? ते प्रकार स्पष्ट करून सांगा. उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन होते, तर पाण्यात दगड टाकल्यामुळे पाण्यात लहरी निर्माण होतात आणि त्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन होते. कोणते प्रकार आहेत बघा. पहिला आहे नियमित परावर्तन, दुसरा आहे अनियमित परावर्तन होते. प्रकाशाचे नियमित व अनियमित परावर्तन हे प्रकार लक्षात येतात.
ई, प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? उत्तर, होय. प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात. प्रश्न सातवा, उदाहरणे सोडवा. काय उदाहरण दिलेलं आहे बघा. पहिलं अ उदाहरण, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन 40 अंशचा असेल तर आपतन कोन व परावर्तन कोनाची मापे काढा. ठीक, तर याचं 50 डिग्री असं उत्तर आहे. ते कसं आलेलं आहे हे आपण आता बघूया. PQ हा आपला आरसा आहे, AB आपाती किरण, NB ही आहे स्तंभिका, BC परावर्तित किरण. तर बघा विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारची आपली ही आकृती येणार. PQ हा आरसा दिलेला आहे, त्यानंतर A आणि B हा AB हा आहे आपाती किरण, इथून हा परावर्तित झालेला आहे BC परावर्तित किरण. तर NB ही स्तंभिका दिलेली आहे. त्यानंतर मग आता NBQ हा जो कोन असणार आहे तो असणार आहे 90 अंशाचा. त्यानंतर त्यांनी जो दिलेला आहे परावर्तित किरणाचा कोन तो आहे हा, तो असणार आहे NBQ हा आहे, सॉरी B आणि BQ हा जो कोन आहे हा आहे 40 अंशाचा. कोन NBQ 90, NB ही स्तंभिका आहे. त्यानंतर कोन NBC, कोन NBC बरोबर NBQ वजा CBQ केलेला आहे आपण, CBQ. ठीक आहे, तर तो होणार 90 वजा 40 म्हणजेच किती झाला, 50 डिग्री झाला. म्हणजेच परावर्तन कोन हा 50 डिग्रीचा आहे, तर त्यामुळे आपतन कोन कितीचा असणार, 50 डिग्रीचाच असणार. तर अशा प्रकारे आपण हे सॉल्व्ह केलेलं आहे. पुढचं बघा, तर या ठिकाणी बघा PQ हा आरसा आहे, AB हा जो आहे हा आपाती किरण आहे, BC परावर्तित किरण आहे, NB ही स्तंभिका आहे. तर कोन CBQ हे 23 डिग्रीचा दिलेला आहे. त्यानंतर कोन NBQ हा 90 अंशाचा असतो. मग आता कोन NBQ वजा CBQ 90 वजा 23 केलं तर किती उत्तर येणार, 67 डिग्री येणार. म्हणजेच परावर्तन कोन हा 67 डिग्री, तर आपतन कोन सुद्धा 67 डिग्रीचा असणार. चला विद्यार्थ्यांनो, हा झाला आपल्या या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.